आपण आहोत आझाद मैदानामध्ये. या ठिकाणी मराठ्याचे लोंढेची लोंढे आलेले आहेत. मराठा मोजता येत नाही एवढा मराठा समाज या ठिकाणी एकवटलेला आहे आणि मराठा समाजाची गैरसोय होऊ नये, सर्वांना योग्य ते खायला प्यायला मिळालं पाहिजे याची काळजी मुंबईकर घेताना दिसत आहेत. जास्त काय नाही, पण माझा सुद्धा या आरक्षणात खारीचा वाटा असला पाहिजे म्हणून या ताईनं आणि आमच्या दादानं पाण्याचा एक बॉक्स त्या ठिकाणी दोन बॉक्स घेऊन आले होते. एक संपला, दुसरा सुद्धा संपत आलाय. स्कूटीवर ठेवलाय आणि या ठिकाणी वाटायला येतात. बरं, तुम्हाला असं का वाटलं की आम्ही हे पाण्याचा बॉक्स घेऊन वाटायला जावं?
कारण सगळे माणसं आपलीच मराठी माणसं आहेत आणि आपल्या मराठी माणसांसाठी आम्ही एवढंही नाही केलं तर आमच्या इकडे राहून काय उपयोगच नाही.
अगदी मनाला स्पर्श करणारं हार्ट टच वाक्य आहे की ते म्हणतात की आम्ही इथं राहून आमचे भाऊ जर इथं उपाशी राहत असतील तर आमचा इथं काय उपयोग आहे. काहीला वाटत असेल काही राजकीय लोक त्यांच्या स्वार्थासाठी ट्रकनं वाटत असतील, पण आमच्या भावाने, अरे बघा, यांचं पूर्ण कुटुंब अक्षरशः फिरत फिरत येऊन यांनी या ठिकाणी एक बॉक्स घेऊन आलेले आहेत. म्हणजे सगळीकडे वाटत वाटत माझा
आपल्या माणसांसाठी काहीच कमी नाही झाली पाहिजे. आज ते इथे यायला विचार नाही करत, ते इकडच्या लोकांनी विचार केला पाहिजे काय?
काय काय म्हणतात मुंबईकर, आमचे भाऊ उपाशी राहिले नाही पाहिजे. एक फार महत्वाचं वाक्य तुम्ही बोललेले आहे. आणि हा कशासाठी पाणी वाटप चालू आहे, कोणाला चालू आहे?
हा.
हे कोणासाठी चालवलंय?
हे सगळ्या सेवकांसाठी.
वा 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 वा. म्हणजे आतापासून हे आम्ही आमच्या या लहान लहान छाव्याला सांगत असतो की वा परोपकार कशाला म्हणतात, तर हे आतापासून घेत आहेत. ही मराठ्याची दानत आहे. आतापर्यंत आम्ही जगाला खाऊ घालणाऱ्या जगाचे पोशिंदा म्हणून आमच्याकडे बघितलं जातं. काका, काय वाटतं तुम्हाला या मराठा या ठिकाणी एवढी गाव खेड्यातली पोरं आली आहेत?
आज कितीही बोललं तरी आमच्यासाठी तर फार मोठी गोष्ट आहे की आज जे आपण मराठा म्हणून एकत्रित झालेलो आहोत आणि आरक्षणासाठी जी आपली एकता आहे ती खरोखरच ही दिसून आलेली आहे. आणि कालच्या दिवसात काय दिसलं आणि त्याच्यावरती काय प्रतिक्रिया आपल्याला सरकारने दिली त्याच्यामध्ये आपला थोडा विजय झालेला आहे मी म्हणतोय. पण आपण आरक्षण घेतल्याशिवाय हटायचं नाही. एक मराठा.
अगदी अगदी. पण असं म्हणतायत की मराठे मुंबईत आल्यामुळे मुंबईकरांना त्रास झालाय. मला एवढं सांगायचं आहे की आज या ठिकाणी आपण बघताय तर एक एकली आमची लहान ताई भगिनी आहेत, तरुण मुली आहेत, इथून एक एकल्या जात आहेत. त्याला बिलकुल अनसिक्युअर वाटत नाही ते अगदी, कारण छत्रपतींचे मावळे आहेत, मावळ्यांचा आदर करणं आमच्या रक्तात आहे. परंतु मुंबईकरांना त्रास झालाय का असं वाटतं का तुम्हाला?
त्रास मराठ्यांकडून तरी होणार नाही, पहिली गोष्ट आहे. आणि हे जय हे माझं कुटुंब आहे, ह्या मुली माझ्या आहेत, ही मुलंही माझी आहेत. आज आम्ही सहकुटुंब आपल्या भावंडांसाठीच ही पाण्याची सेवा आम्ही दादीसेठ आगेरी लेनपासून जी चालू केली ते चौपाटी नरिमन पॉईंट फिरत फिरत सर्व बांधवांना देत आलेलो आहे.
अगदी अंगाला काटा आला, डोळ्यातून पाणी आले, हृदय भरून आले की तुम्ही समाजासाठी एवढं करताय. दादा, जेव्हा केव्हा तुम्हाला आमची गरज पडेल तेव्हा गाव खेड्यातला मराठा तुमच्या पाठीमागं अतिशय ताकदीनं उभा राहील.
आणि बाकीच्यांना सुद्धा सांगायचं, अरे ही दानत लागते, आपला खारीचा वाटा का होईना पण आमच्या समाजाप्रती आम्ही केला पाहिजे. सगळ्यांची ताण भागवण्याचं काम करताय.
जोपर्यंत आपण एक होणार नाही तोपर्यंत सरकारला आपली किंमत कळणार नाही.
तोपर्यंत आपली कामं होणार नाही, कळणार नाही.
हा, तर एक आपला ह्या एकजुटीचा विजय आहे. मराठा समाजात एकत्र आलेला आहे. भावनेनं एकत्र येऊन जमत नसतं भावांना, आता आपल्याला मनानं सुद्धा एक यावं लागतील. भावना जास्त वेळ टिकत नाहीत, पण आपण अंतकरणातून एक होणं गरजेचं आहे. हे कुटुंब आहे, राहतंय मुंबईत, सर्व काही आता यांना घरात बसून राहता आलं असतं, पण माझे भाऊ या ठिकाणी येऊन उपाशी राहत आहेत हे यांच्या मनाला पावलं नाही. आणि मला एका गोष्टीचा आनंद वाटला की आमचे दादा स्वतःचे मुलं मुली घेऊन या ठिकाणी वाटप करतायत. म्हणजे खरंच आम्हाला तुमच्याबद्दल खूप मोठा आम्हाला तुमच्याबद्दल एवढा स्वाभिमान वाटतंय. तर खूप पुन्हा एकदा तुमचे धन्यवाद. एकदा तुमच्याकडून महाराजांचा जयघोष ऐकायचा आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की. एक मराठा. अरे तुमचं आमचं नातं काय? धन्यवाद,
मराठ्याच्या जीवा पोट भरणाऱ्या आमदारा खासदाराला सांगायचं, लाचार कुत्र्यानो, इथं आमचा मराठा बांधव चिखलामध्ये बसलाय आणि तुम्ही एसी मध्ये बसताय. नालायकानो, आमचे गोरगरीब आहेत, आमच्यात ताकद आहे, आमच्यात काय आहे तर आम्ही करू शकतो. आम्हाला तुमची गरज नाही, उलट तुम्हालाच भिकाऱ्यांना आमच्या दारात मत मागायला यायचंय. जेव्हा याल तेव्हा दांडके मात्र इथूनच घेऊन जाऊ आपण, कारण त्यांना लक्षात आलं पाहिजे. इथून पुढे तुमचे खूप खूप धन्यवाद. एक मराठा लाख मराठा. जय जिजाऊ, जय शिवराय.
धन्यवाद दादांनो.